शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातमीवर राज्यातील शेतकऱ्यांसाठी सरकारने मोठे निर्णय घेतलेले आहेत. सर्व बातम्या पाहायला मिळतील. त्यापूर्वी आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून रोजची रोज तुम्हाला ठळक बातम्या बघायला मिळणार आहेत. तर चला पाहूयात झटपट बातम्या. शेतकरी संघटनांकडून संघर्ष समितीची स्थापना, शेतकरी प्रश्नांवर राज्यव्यापी आंदोलन जाहीर झालेले आहे. आता लवकरात लवकर कर्जमाफी करावी अशी मागणी आहे. कर्जमाफी व्हायला पाहिजे की नाही, तुमचे काय मत आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच कर्जमाफीबाबत सरकारने खुशखबर पण दिलेली आहे, ती काय बातमी आहे आपण पुढे बघूयात. ई पीक पाहणीत मोठा बदल, आता वीस मीटर अंतरावरून फोटो काढून सुद्धा तुम्ही करू शकता. होय, आता हा नवीन बदल जाहीर झालेला आहे. आता इथून पुढे तुम्ही अशी प्रक्रिया करा. यंदाचा गणपती सण शेतकऱ्यांचा होणार गोडच गोड. सध्या स्थितीला गणपती आगमनामध्ये शेतकऱ्यांसाठी खुशखबर म्हणजेच गणपती आगमनापूर्वी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे वाटप सरकारने केलेले आहे. पीक विम्याची रक्कम जमा झालेली असून आता उर्वरित दुसऱ्या टप्प्यात देखील पैसे वाटप केले जाणार असून काहींना हेक्टरी पंधरा हजार, काहींना वीस हजार रुपये पीक विम्याची रक्कम मिळणार आहे. कोणत्या जिल्ह्यात मिळणार पुढे बघणार आहोत. व्हिडिओ फक्त आता शेवटपर्यंत बघा. तुमचा जिल्हा कमेंटमध्ये सांगा. बियाणे खत तपासणीत धक्कादायक निकाल. खरीप हंगामात शेतकऱ्यांना फसवणूक होऊ नये यासाठी कृषी विभागाने मोठी मोहीम राबवली होती. या तपासणीमध्ये एकशे बेचाळीस नमुने अप्रमाणित ठरलेले आहेत. सध्या स्थितीला आता सत्त्याण्णव कंपन्यांविरोधात खटले दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असून दोषी कंपन्यांवर आता कारवाई केली जाणार. सरकारकडून शेतीसाठी दहा दहा लाख रुपयांपर्यंत कर्ज. राज्य सरकारने दिव्यांग शेतकऱ्यांसाठी कृषी संजीवनी हॉर्टिकल्चर योजना सुरू केलेली आहे. दहा लाख रुपयांपर्यंत सरकारकडून शेतीसाठी कर्ज मिळणार. महत्त्वाची बातमी, पाटण तालुक्यामध्ये ओला दुष्काळ जाहीर करावा, किसान संज किसान मंच शेतकरी संघटनेची मागणी. मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला असल्यामुळे ही मागणी. ई पीक पाहणी ॲपमुळे शेतकऱ्यांची परवड. सध्या स्थितीला शेतकऱ्यांपुढे अडचण, पण ई पीक पाहणी केली तर पुढे लवकर मदत मिळू शकते, त्यामुळे ई पीक पाहणी करा. सोयाबीन बाजारात चिंता, अमेरिकेच्या सोयाबीनची खरेदी चीनने थांबवली. सध्या जर बघायला गेलं तर अमेरिकेची चीनने खरेदी थांबवली. सोयाबीनला नागपूर या ठिकाणी जास्तीत जास्त चार हजार चारशे रुपयांचा दर, कमीत कमी चार हजार रुपये, तर आवक एकशे सत एकोणसत्तर क्विंटल. तीन महिन्यात पाच लाख हेक्टरवरील पिकांची माती, पंचनाम्यांची गती मंदावली. मराठवाड्यात दुहेरी फटका बसला.
श्रीरामपुरात गावरान कांदा एक हजार सातशे रुपयांपर्यंत पोहोचला. काही ठिकाणी चांगले दर. सध्या स्थितीला जरा दरामध्ये वाढ होण्याची शक्यता कमी. अडचणीत भर, पंचवीस टक्के अग्रिम नुकसान भरपाई झाली बंद. सरकारच्या निषेधार्थ जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धडक मोर्चा. सध्या स्थितीला लवकरात लवकर पंचवीस टक्के पण रक्कम देण्यात यावी अशी शेतकऱ्यांची मागणी. महत्त्वाची बातमी आहे शेतकऱ्यांसाठी. शेतकऱ्यांची प्रतीक्षा म्हणजे नमो शेतकरी योजनेचे दोन हजार रुपये बँक खात्यात कधी जमा होणार, तर त्याबाबत देखील आनंदाची बातमी आलेली आहे. तसेच आता गणपतीचे आगमन आपल्याला बघायला मिळत असून आता शेतकऱ्यांचा गणपती सण हा गोडच गोड होणार आहे असं म्हटलं तरी काही हरकत नाही, कारण आता लवकरच नमो शेतकरीचे दोन हजार रुपये मिळणार आहेत. त्यासाठी सरकारने सांगितलेली दोन कामे करून घ्यावी लागतील. कोणती कामे आहेत सर्व काय पुढे बघणार आहोत. तसेच आता पीक विमा बारा जिल्ह्यात वाटप केला जाणार आहे, त्या जिल्ह्यांची नावे पुढे बघायला मिळतील. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुमचा जिल्हा कमेंटमध्ये सांगा, बातमी देऊ. शेतकरी मित्रांनो, जर यावर्षी तुम्हाला हरभरा या पिकातून चांगले उत्पन्न मिळवायचे असेल तर इनोवेज एक्क्याऐंशी ही हरभरा व्हरायटी नक्कीच घ्या. सध्या जर बघायला गेलं तर आता जिल्हा यवतमाळ या ठिकाणच्या शेतकऱ्यांचा देखील मोठ्या प्रमाणात विश्वास बघायला मिळत आहे. श्री प्रफुल्ल कापसे यांनी त्यांच्या शेतामध्ये जे आहे ती या व्हरायटीची पेरणी केलेली होती व त्यांना अधिक उत्पादन मिळाल्याचं त्यांनी या व्हिडिओमध्ये स्वतः सांगितलेलं आहे. त्यामुळे इनोवेज एक्क्याऐंशी व्हरायटी नक्की घेऊ शकता. महत्त्वाची बातमी आहे, एक रुपयात पीक विमा योजना सध्या स्थितीला बंद करून सुधारित पंतप्रधान पीक विमा योजना सरकारने लागू केलेली आहे. मात्र एक रुपयातील पीक विमा योजना ही सुरूच राहायला पाहिजे होती अशी शेतकऱ्यांची मागणी देखील बघायला मिळत आहे. मात्र आता पीक विमा वाटपाचा दुसरा टप्पा सरकारकडून जाहीर होणार असून ज्यांना पीक विम्याचे पैसे मिळाले नाहीत त्यांना दुसऱ्या टप्प्यात मिळतील. यामध्ये बऱ्याच जिल्ह्यांची नावे आपण पुढे बघूयात. ई पीक पाहणी सर्व्हरला पंचवीस दिवसानंतर गती, आता वेग वाढणार. केवळ चौदा टक्के शेतकऱ्यांच्या नोंदी झालेल्या आहेत. खरीप हंगामासाठी ई पीक पाहणी बंधनकारक करण्यात आलेली आहे. यामुळे शेतकरी ई पीक पाहणी नोंदणीच्या तयारीमध्ये आहेत. अहिल्यानगरमध्ये बावन्न पॉईंट पंचेचाळीस टक्के शेतकऱ्यांची ॲग्रीस्टॅक नोंदणी बघायला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, लवकरात लवकर फार्मर I D काढा तरच तुम्हाला नमो शेतकरी योजनेचे दोन हजार रुपये इथून पुढे मिळतील. अहिल्यानगर या ठिकाणाहून देखील महत्त्वाचे अपडेट आहे. त्यापुढील बातमी म्हणजे दोन दिवसात आरक्षण द्या अन्यथा मुंबई सोडणार नाहीये. एकदा अंतरवाली सोडल्यावर कुणाचेही ऐकणार नाही असं मनोज जरांगे म्हटलेले आहे. त्यांनी ही माहिती दिलेली आहे. आता ते लवकरच मुंबईकडे कूच करणार असल्याची माहिती समोर आलेली आहे. आरक्षण लवकरात लवकर द्या अशी त्यांची मागणी आहे.
शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, जिल्ह्यांची यादी जाहीर झालेली असून आता काही जिल्ह्यामध्ये मदत वाटप सुरू आहे. हेक्टरी काहींना वीस हजार, काहींना पंधरा हजार खात्यावरती जमा झाल्याचे मेसेज आलेले आहेत, पैसे आलेले आहेत असं शेतकऱ्यांनी सांगितलं आहे. यामध्ये फेब्रुवारी ते मे दोन हजार पंचवीस या कालावधीत विशेषतः एप्रिल आणि मे महिन्यात झालेल्या अवकाळी पाऊस गारपिटीमुळे शेती पिकांच्या नुकसानीपोटी आता धुळे जिल्ह्यात हे पैसे वाटप सुरू असून चौदा कोटी नव्याण्णव लाख बासष्ट हजार रुपयांची आर्थिक मदत मंजूर झालेली असून ही रक्कम बाधित शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केली जाणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना चांगला मिळेल. यामध्ये धुळे जिल्हा बघायला मिळत आहे. थेट अशाच प्रमाणे आता पीक विमा पण वाटप केला जाणार असून यामध्ये बीड जिल्ह्याचा पण समावेश आहे. अजून कोणत्या जिल्ह्यात मिळणार ते पुढे बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मुंबईतील मोर्चा पुढे ढकलावा, मनोज जरांगेंना भाजप नेत्यांचं साकडं. सध्या स्थितीला मुंबईतील मोर्चा जो लवकर काढणार आहात तो थोडा अजून थांबून काढा असं काहींचं सांगणं आपल्याला बघायला मिळत आहे. मात्र यावर पुढे काय माहिती येणार ते आपण बघू. साठवलेला कांदा सडू लागल्याने उत्पादक सापडले अडचणीत. निर्यात सुरू होऊनही बाजारात अपेक्षित दरवाढ नाहीये. शेतकऱ्यांच्या पदरी निराशाच. सध्या स्थितीला कांद्याच्या दरात अद्याप देखील चांगली सुधारणा झाली नाही. कांद्याच्या दरात मागणी चांगली व्हावी. तीन पॉईंट एकतीस लाख शेतकऱ्यांची यंदा खरीप पीक विमा योजनेस नकार. सद्यस्थितीला निकष बदलल्याने घटना पासष्ट टक्के सहभाग बघायला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, ई पीक पाहणी देखील करणे गरजेचेच आहे. पीक विमा जर काढला असेल तर ई पीक पाहणी करून घ्या. जशी पैसे वाटप सुरू होतील तसा लाभ तुम्हाला पण पुढे चालून मिळू शकतो. ई पीक पाहणी करून घ्या. साडेआठ महिन्या सध्या स्थितीला बघायला गेलं तर मोठी बातमी, सोनं आठ महिन्यात सत्तावीस टक्क्यांनी महागल्याचं चित्र दिसून आलेलं आहे. मोठ्या प्रमाणात ही वाढ झाल्याचं चित्र आहे. आता सध्या स्थितीला घेण्याच्या आवकेच्या बाहेर. दिवाळीमध्ये शेतकऱ्यांना मिळणार खुशखबर. शेतकऱ्यांसाठी आली बातमी. शेतकरी कर्जमाफीसाठी सरकार उचलणार मोठे पावले. दिवाळीमध्ये कर्जमाफी होऊ शकते का असा अंदाज देखील सांगण्यात येत आहे. कारण सरकारने आता हालचाली सुरू केलेल्या असून शेतकऱ्यांना एक दिवाळीमध्ये मोठं कर्जमाफीचं गिफ्ट मिळणार का असा प्रश्न देखील आता उपस्थित होतोय. महत्त्वाची बातमी आहे शेतकऱ्यांसाठी. आता छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी बहात्तर लाख रुपये वाटप सुरू होणार आहे. पीक विमा नुकसान भरपाईचे पैसे देण्यात येणार आहेत. दुसऱ्या क्रमांकाचा जिल्हा नांदेड. नांदेड या ठिकाणी देखील चांगली रक्कम ही वाटप केली जाणार असून आता लाखो कोटी रुपयांचा निधी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. तिसऱ्या क्रमांकाचा जिल्हा हिंगोली असून हिंगोली जिल्ह्यात देखील वाटपाला परवानगी मिळालेली आहे. तर बीड जिल्ह्यात देखील मदत जाहीर झालेली असून बीड जिल्ह्यातील देखील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता पूर्णपणे पैसे हे वाटप केले जाणार आहेत. त्यामुळे आता शेतकऱ्यांना काळजी करायची नाहीये, चिंता करायची नाहीये. थेट रक्कम ही आता बँक खात्यामध्ये येऊन जाणार आहे. अजून कोणत्या जिल्ह्यात पीक विमा नुकसान भरपाई वाटप होणार आहे ते पुढे बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला, तुमचा फायदा होईल.
कर्जमाफीबाबत समितीचा अहवाल आल्यानंतर उपाययोजना, पवार असं म्हटलेलं आहे. राज्यातील शेतकऱ्यांची कर्जमाफी लवकरात लवकर करावी अशी शेतकऱ्यांनी मागणी लावून धरलेली आहे. सध्या स्थितीला जर कर्जमाफीचा निर्णय लवकर घेतला तर शेतकऱ्यांना दिलासा मिळू शकतो, कारण कर्जमाफीची गरज आहे. मात्र त्यातले त्यात इतर योजना ह्या शेतकऱ्यांसाठी आता सुरूच राहणार आहेत, कोणती योजना बंद होणार नाही ही देखील माहिती सरकारने जाहीर केली आहे. मोठी बातमी आहे, अमळनेर तालुक्यामध्ये सी सी I केंद्राला मंजुरी, परिसरातील शेतकऱ्यांना लाखोंचा फायदा होणार. गेल्या वर्षी दीड हजाराच्या भावात कापूस विकण्याची शेतकऱ्यांवर नामुष्की, शासकीय भावामुळे उत्पन्न मर्यादा आता वाढणार असल्याचं देखील चित्र स्पष्ट. अमळनेर तालुक्यात सी सी I केंद्राला मंजुरी. महत्त्वाची बातमी आहे, यंदाचा गणपती सण गोड. गणपती आगमनापूर्वी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पीक विम्याचे पैसे सरकारने जमा केल्याने शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळालेला आहे. पण आता आलेल्या माहितीनुसार शिवराज सिंह चौहान यांनी सांगितलं की पस्तीस लाख शेतकऱ्यांना मदत मिळाली, मात्र तरीही अजून काही शेतकरी मदतीविना राहिलेले आहेत, त्यांना देखील लवकरात लवकर मदत देण्यात यावी अशी शेतकऱ्यांची मागणी होती. त्याकरिताच आता दुसऱ्या टप्प्याच्या माध्यमातून पीक विम्याची रक्कम ज्यांना मिळाली नसेल त्यांना मिळेल असं सांगण्यात येत आहे. ही एक शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी आहे. सध्या स्थितीला पीक विम्याची रक्कम ही मोठ्या प्रमाणात आता वाटप होणार आहे. नगर जिल्ह्यात देखील वाटप झालेले आहे, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी पण वाटप झालेले आहे, जालना या ठिकाणी पण वाटप झालेले आहेत. अजून बऱ्याच जिल्ह्यामध्ये पीक विमा वाटप होणार, ती माहिती पुढे बघू. लाडकीच्या पडताळणीसाठी पर्यायी यंत्रणा, सध्या स्थितीला अंगणवाडी सेविकांना फेरतपासणीस दिला नकार, आता महिला व बालकल्याण विभाग करणार बहिणीची पडताळणी, माहिती आली समोर लाडकी बहीण योजनेबाबत. महाराष्ट्र ग्रामीण बँकेने कर्जदार शेतकऱ्यांची खाते गोठवली, व्यवहार करण्यात अडचण, शेतकरी आक्रमक, व्यवस्थापकास धरले धारेवर. सध्या स्थितीला बघायला गेलं तर कर्जदार शेतकऱ्यांची खाते महाराष्ट्र ग्रामीण बँकेने गोठवल्याचा प्रकार. मोठी बातमी, मुंबई या ठिकाणी हरभऱ्याला जास्तीत जास्त आठ हजार रुपयांचा दर मिळतोय, सरासरी सात हजार पाचशे रुपये, कमीत कमी सहा हजार आठशे, तर आवक एक हजार पाचशे क्विंटलपर्यंत आली होती. एकनाथ शिंदे यांच्याकडून शेतकऱ्यांसाठी मोठी मोठे गिफ्ट, शेतकरी कर्जमाफीवर महायुती सरकार ठाम, एकनाथ शिंदे असं म्हटलेले आहे. संगमनेरात महायुतीची आभार यात्रा, महिलांसाठी लाडकी बहीण योजना तर कायम राहणार असं ते म्हटलेले आहेत. तर आता कर्जमाफीचा निर्णय आम्ही लवकरच घेणार आहोत असं देखील मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री आता सांगत आहेत. उपमुख्यमंत्री शिंदे यांनी काल संगमनेरातून मोठी घोषणा करत कर्जमाफीवर सरकार ठाम आहे, महायुती सरकार कर्जमाफी करणार असं त्यांनी स्पष्ट सांगितलेलं असून आता काळजी करण्याचं कारण नाहीये. कर्जमाफी व्हायला पाहिजे की नाही कमेंटमध्ये शेतकरी मित्रांनो नक्की सांगू शकता.
ढगाळ वातावरणामुळे भाजीपाल्यावर रोगराई. सध्यास्थितीला साठ रुपयांवरून दहा ते तीस रुपयांवर टोमॅटोची विक्री बघायला मिळत आहे. दरामध्ये झपाट्याने अचानक ही घट झालेली आहे. सध्या सुरू असलेल्या पावसामुळे देखील वेगळे चित्र दिसून येत आहे. रोगराईचे प्रमाण देखील आभाळामुळे वाढल्याचं दिसून आलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, पी एम किसानचे पैसे आले, नमो शेतकरीचे कधी येणार असा प्रश्न तुम्ही विचारला होता. तर नमो शेतकरी योजनेचा हप्ता या सप्टेंबर महिन्याच्या मध्य तारखेला मिळू शकतो, म्हणजेच की पंधरा सप्टेंबरच्या आसपास कोणत्याही क्षणी हे पैसे मिळतील असा एक बातम्यानुसार अंदाज आहे. सरकारने अजून देखील तारीख जाहीर केलेली नाही आहे. याबाबत काही बातमी आली तर लवकरच आपल्या चॅनलवरती दिली जाईल. त्यासाठी सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, व्हिडिओला लाईक करा, तुमचा जिल्हा सांगा. धन्यवाद.